नमस्कार मित्रांनो, इयत्ता सहावी गणित विभाग दुसरा घटक चौदा बँक व सरळ व्याज यामधला सरावसंच पस्तीस आज आपण सोडवणार आहे. तर त्यातला पहिला प्रश्न आहे, दसा दशे दहा दराने सहा हजार रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल? तर याचं उत्तर आपण इथं केलेलं आहे. तर त्याआधी तुम्हाला सरळ व्याज याचं सूत्र सांगतो. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ. काळाला कालावधी आणि किंवा वेळ असं सुद्धा म्हणतात, भागिले शंभर. त्याला इंग्लिशमध्ये simple interest is equal to principal into rate into time divided by hundred. तर मुद्दल, मुद्दल म्हणजे काय? घेतलेली किंवा ठेवलेली रक्कम याला मुद्दल म्हणतात. दर, दर म्हणजे रेट. रेट म्हणजे काय? व्याजाचा दर, दर साल दर शेकडा याप्रमाणे दरवेळी घेतलेला असतो. काळ, काळ म्हणजे कालावधी, जेवढ्या वेळासाठी तुम्ही जी मुद्दल उचलली आहे त्याच त्याला काळ म्हणतात. काळ म्हणजे मुदत वर्षामध्ये. तर पहिला प्रश्न आपला होता, दसादशे दहा दराने सहा हजार रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल? म्हणजे तर दिलेली माहिती, पहिला माहिती लिहून घ्यायची. माहितीमध्ये आपल्याकडे काय आहे? मुद्दल. मुद्दल किती दिल्या? सहा हजार रुपये. प्रश्नामध्ये दर किती दिलाय? दहा. आणि काळ, काळ म्हणजे वेळ, वेळ किती दिलेला आहे? एक वर्ष. तर स्टेप, स्टेपमध्ये पहिला काय लिहायचं आपण? सूत्र लिहायचं, राईट the formula. तर सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? मुद्दल गुणुले दर गुणुले काळ भागिले शंभर. तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण इथं आता फक्त सूत्र लिहून ठेवलेलं आहे. तर दुसऱ्या पार्टमध्ये आपण काय करायचं, तर सूत्रांची सगळी जी किंमत आहे ती भरायची. तर इथं सरळ व्याज आपल्याला दिलेला आहे मुद्दल, मुद्दल किती दिलेले आहे? सहा हजार. तर इथं सहा हजार लिहून घ्यायचं. दर, दर किती दिलेला आहे? दहा. सहा हजार गुणिले दहा. आणि काळ, काळ किती दिलेला आहे इथं? तर दिलेला आहे एका वर्षाचे, म्हणजे एक वर्ष. दहा, सहा हजार गुणिले दहा गुणिले एक भागिले शंभर. तर उत्तर, उत्तर म्हणजे काय? आपल्याला इंटरेस्ट फाइंड करायचा आहे, म्हणजे काय? सरळ व्याज. तर, तर इथलं याचा पूर्ण जर तुम्ही गुणाकार केला तर सहा गुणिले दहा गुणिले एक म्हणजे तुमचं सरळ व्याज किती आलं? सहाशे रुपये. तर उत्तर काय आहे? सहा हजार रुपयांचे दसादशे दहा हजाराने एका वर्षाचे व्याज रुपये सहाशे होईल. तरी तुम्ही कसं सोडवलेलं आहे हे बघून घेऊ शकता.
तर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. दुसरा प्रश्न आहे, महेशने आठ हजार सहाशे पन्नास रुपये दसादशे सहा दराने एक वर्षासाठी बँकेत ठेवले, तर एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? तर हा प्रश्न थोडा वेगळा आहे. यामध्ये आपल्याला फक्त व्याज काढायचं नाही आहे. महेशने काही पैसे बँकमध्ये ठेवलेले आहेत, तर बँकमध्ये जेव्हा पैसे ठेवतो त्यावेळी आपल्याला त्याचं व्याज मिळते आणि ज्यावेळेस तुम्हाला ते पैसे काढायचे असतात तर ठेवलेले पैसे अधिक व्याज असं करून जी तुम्हाला रक्कम आहे ती शेवटला रक्कम मिळते. तर हे कसं सोडवलेलं आहे हे आपण बघूया. <clears throat> प्रश्न दुसरा आहे, महेशने आठ हजार सहाशे पन्नास रुपये दसादशे सहा दराने एक वर्षासाठी बँकेत ठेवले, तर एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? तर नेहमीप्रमाणे आपण इथं माहिती लिहून घेणार आहे. माहितीमध्ये काय आहे? मुद्दल. मुद्दल काय आहे? आठ हजार सहाशे पन्नास रुपये. दर किती दिलेला आहे? सहा दराने दिलेला आहे. आणि काय किती आहे? एक वर्षासाठी ठेवलेला आहे. तर स्टेप्समध्ये बघूया आपण. पहिला काय करायचं, आपल्याला दिलेला आहे त्याचं जी मुद्दल ठेवलेली आहे त्या मुद्दलवरती आपल्याला जेवढे व्याज मिळणार आहे ते व्याज आपण काढून घेऊ. तर सरळ व्याजचं सूत्र आपल्याला माहितच आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. तर दिलेली मुद्दल किती आहे? आठ हजार सहाशे पन्नास गुणिले दर किती आहे? सहा आणि काळ आहे एक वर्षासाठी. तर आपण जर हे भागिले गेलं पूर्ण तर याचं सरळ व्याज येतंय रुपये पाचशे एकोणीस. तर हे आपलं शेवटचं उत्तर नाही आहे, हे आपल्याला फक्त मिळालेली व्याज आहे. तर तिथं प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? तर जे रुपये मिळणार आहेत त्याची एकूण रक्कम म्हणजे रास. रास काढण्यासाठी रासला इंग्लिशमध्ये Amount सुद्धा म्हणतात. तर रासचं सूत्र काय आहे? दिलेली बँकेमध्ये जी मुद्दल असते त्याच्यात आपण जे सरळ व्याज काढलेलं आहे ते दोन्हीचा ॲडिशन करायचे. तर इथं रास रास किती आहे? आठ हजार सहाशे पन्नास ही दिलेली मुद्दल आहे आणि आपल्याला मिळालेला आहे व्याज पाचशे एकोणीस आहे. तर दोन्हीची जर ॲडिशन केली रास किती येत्या? नऊ हजार एकशे एकोणसत्तर रुपये. तर महेशला एक वर्षानंतर एकूण नऊ हजार एकशे एकोणसत्तर रुपये मिळतील. तुम्ही बघू शकता. यामध्ये जर काय तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. अहमद अहमद चाचांनी बँकेकडून पंचवीस हजार रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दर साल बारा टक्के असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील?
तर दुसऱ्या प्रश्नामध्ये काय होतं की आपण बँकेमध्ये पैसे ठेवलेले आहेत आणि बँकेकडनं आपल्याला किती पैसे मिळणार आहेत हे घ्यायचं होतं. तर तिसऱ्या प्रश्नामध्ये काय आहे की आपण बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे किती बारा टक्के दराने, आणि तर एक वर्षानंतर आपल्याला बँकेला किती रुपये परत द्यायला लागणार आहेत हे या प्रश्नामधून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर प्रश्न तिसरा, अहमद चाचांनी बँकेकडून पंचवीस हजार रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दर साल बारा टक्के असल्यास एक वर्षानंतरनं त्यांनी बँकेस किती रुपये परत करावे लागतील? तर दिलेली माहिती बघा, मुद्दल किती आहे, मुद्दल म्हणजे काय, घेतलेली किंवा दिलेली रक्कम. तर इथं घेतलेली रक्कम आहे किती आहे, पंचवीस हजार रुपये. दर आपल्याला माहित आहे, दर किती दिला आहे बारा, काळ किती आहे एक वर्ष. तर आता आपल्याला पहिला व्याज किती होणार आहे ते व्याज काढायचं आहे. तर सरळ व्याजाचा आपल्याला सूत्र माहीतच आहे, त्या सूत्रानुसार पंचवीस हजार मुद्दल गुणिले दर बारा दिला आहे गुणिले काळ, काळ किती एक वर्ष आहे भागिले शंभर. तर आपण हे सोडून सरळ व्याज किती आलं तीन हजार रुपये आपल्याला सरळ व्याज आलं. पण आपल्याला काय करायचं आहे, आपण बँकेकडनं कर्ज घेतलेलं आहे, ते कर्ज परत करायचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला रास काढायची आहे. रास म्हणजे एकूण परत करावी लागणारी रक्कम. तर त्याच्यामध्ये मुद्दल अधिक सरळ व्याज. तर मुद्दल किती आपली पंचवीस हजार, आपलं व्याज किती आलं एक वर्षाचं बारा टक्के तीन हजार आले. तर टोटल पूर्ण रास किती आली अठ्ठावीस हजार रुपये. तर किती, तर त्याचं उत्तर काय, अहमद चाचांना पूर्ण एक वर्षानंतर ना अठ्ठावीस हजार रुपये बँकेला जमा करायला लागणार आहे. तर उत्तर काय, एक वर्षानंतर ना अहमद चाचांना बँकेस एकूण अठ्ठावीस हजार रुपये परत करावे लागतील. हे तुम्ही बघून घ्या. आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये पस्तीस हजार दोनशे पन्नास दसादशे सहा दराने एक वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्षअखेरीस बँकेत किती रुपये व्याज द्यावे लागेल? तर या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की किसनरावांनी बँकेकडनं कर्ज घेतलेलं आहे दसादशे सहा दरांनी, किती एक वर्षासाठी. तर त्यांनी काय केलं की त्यांना वर्षअखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल, फक्त व्याज किती द्यायला लागणार आहे हे त्यांनी काढायला सांगितलेलं आहे. तर चौथा प्रश्न आहे, शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये पस्तीस हजार दोनशे पन्नास दसादशे सहा दराने एक वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्षअखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल?
माहिती काय आहे? मुद्दल किती आहे? पस्तीस हजार दोनशे पन्नास रुपये, दर सहा, काळ किती? एक वर्षासाठी. आपलं सरळ व्याजाचं सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ह्याच्यामध्ये आपण सगळ्या व्हॅल्यू टाकल्या तर मुद्दल आहे पस्तीस हजार दोनशे पन्नास, दर आहे सहा आणि काळ एक, एक वर्षासाठी. तर आपलं पूर्ण हे केल्यानंतर सरळ व्याज आलंय दोन हजार एकशे पंधरा रुपये. याच्यामध्ये फक्त विचारलेलं आहे की बँकेला सरळ व्याज किती द्यायला लागणार. तर बँकेला पूर्ण रक्कम किती द्यायला लागणार का काढायचं असेल तर त्याच्यामध्ये ही जी व्याज आलेलं आहे ते तुम्हाला मुद्दलमध्ये ॲड केल्यानंतरनं बँकेला किती परत पूर्ण रक्कम द्यायला लागणार आहे हे येणार. पण आपल्याला विचारले काय फक्त किती व्याज द्यायचं आहे. तर वर्ष अखेरीस किसनरावांना बँकेस दोन हजार एकशे पंधरा रुपये व्याज द्यावे लागणार आहे. तर ही चारही प्रश्न तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता. आणि यामध्ये काय कोणाला डाऊट असेल किंवा काय कन्सेप्ट कळाले नसेल, कन्सेप्ट आवडले असतील, जर तुम्हाला पूर्ण धडा शिकवायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही तुमच्या मित्रांना सुद्धा पाठवू शकताय, जेणेकरून त्यांचा स्वाध्यायही वेळेवर पूर्ण होईल. तुम्ही पॉज करून जे सोडवलेलं आहे ते तुम्ही बघू शकता.